मी आता कोल्हादपूर म्हणजे रायगड असल्या जिल्ह्याला सोडणारा हा आपला लातूनगर खोकल्यामध्ये आहे कशाडी भोपल्यामध्ये आहे याला चालू होऊन कदाचित एकच वर्ष झालं असेल या एक वर्षामध्ये या सगळ्या टनेलला भोगल्याला प्रचंड प्रमाणात ला, कळती लागलेली आहे माझ्या माहितीप्रमाणे हे सगळं निकृष्ट दर्जाचं काम आहे आणि ज्या पद्धतीच्या सुरक्षेच्या उपाययोजना करायला पाहिजे असं केलेलं नाही त्यामुळे ना आज ही परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे मला एक घेतनं गोष्ट आपल्याला सांगावीची वाटते की मी खेड नगरपालिकेचा नगराध्यक्ष राहिलेला आहे आणि मे महिन्यामध्ये ज्या वेळेला पाणी टंचाई येते तर इथं पूर्णपणे चांगलं पाणी उपलब्ध आहे प्रशासनाला विनंती आहे की ह्या चलेमधनं पाईपलाईन सुरू आमच्या खेडला पाणी द्यावं अशी परिस्थिती या ठिकाणी उद्देश एवढा करोडो रुपये सेंट्रल गव्हर्नमेंटचे या ठिकाणी पाण्यामध्ये गेलेले आहेत याला हे प्रशासन जबाबदार आहेत ठेकेदार जबाबदार आहेत यांच्यावरती खचणी आहे चौकशी होऊन यांच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे करोडो रुपयात जो भ्रष्टाचार झालेला आहे याच्यावरती आवाज उठवायला पाहिजे या संसदेमध्ये किंवा आत्ताच्या विधानसभेमध्ये आणि आमच्या कोकणवासियांच्या माती हा जो काही निश्चित राज्याचा हायवे किंवा खराब हायवे त्यांनी हे केलेला आहे पण चांगला हायवे आणि चांगल्या पद्धतीचे रस्ते चांगल्या पद्धतीचे आम्हाला या ठिकाणी हवे आहेत हे जर मिळालं नाही तर आम्ही कोकणवासीय सगळे या ठिकाणी रस्त्यावरती उतरू एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो